मांगले येथे प्रेम प्रकरणातून मुलाचे वडील व आईला बेदम मारहाण. मांगले येथील दादासो रामचंद्र चौगुले वय पंचावन्न यांना मुलाच्या प्रेम प्रकरणातून मुलीच्या नातेवाईकांनी इलेक्ट्रिक खांबाला दोरीने बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामध्ये वडील मयत झाले. याबाबत बारा जणांच्यावर गुन्हा नोंद झाला. यापैकी सात जणांना अटक केली असून अन्य पाच जणांचा शिराळा पोलीस शोध घेत आहेत. याबाबत राजश्री दादासाहेब चौगुले यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मयत दादासाहेब चौगुले यांचा मुलगा गणेश याने संशयित आरोपी सुरेश महादेव पाटील यांच्या मुलगीला बुधवारी पहाटे प्रेम प्रकरणातून दादासाहेब चौगुले यांचा मुलगा गणेश याने संशयित आरोपी सुरेश महादेव पाटील यांच्या मुलगीला बुधवारी पहाटे प्रेम संबंधातून पळवून नेलं. त्यानंतर दादासो चौगुले व त्यांची पत्नी राजश्री पहाटे मोटरसायकलवरून जनावरांचं दूध काढण्यासाठी धनटेक वसाहत येथील जनावरांच्या शेडवर गेले. दादासाहेब चौगुले यांचं शेड व पाटील यांचं राहतं घर जवळजवळ आहे. दादासाहेब चौगुले दूध काढण्यासाठी आल्याचं समजताच सुरेश पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी दादासाहेब चौगुले व त्यांच्या पत्नीला आमची मुलगी तुमचा मुलगा घेऊन गेला, ते कुठे आहेत ते सांगा, त्यावेळी आम्ही आत्ताच आलोय, आम्हाला माहिती नाही असं सांगितलं. त्यावेळी सुरेश पाटील व अन्य पाच जणांनी त्यांना विद्युत खांबाला बांधून घालून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाणीनंतर दादासाहेब चौगुले बेशुद्ध अवस्थेत पडले. त्यानंतर पाटील कुटुंबियांनी त्यांना तेथील खासगी रुग्णालयात दाखल केलं. यावेळी त्यांना पुढे घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात आला. त्यानंतर शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. सदर घटना समजताच दादासाहेब चौगुले यांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याच्या आवारात व उपजिल्हा रुग्णालय आवारात सकाळपासून गर्दी केली होती. संशयितांना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. रात्री उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करत आहेत.
यामध्ये मांगले गावातील मयत दादासो चौगुले यांचा मुलगा आणि आरोपी सुरेश पाटील यांची मुलगी हे लग्न करण्यासाठी काल पळून गेले होते. त्यामुळे मुलीचे वडील सुरेश पाटील आरोपी आहेत यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी मुलाचे वडील दादासो चौगुले यांना त्यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक खांबाला, सिमेंटच्या खांबाला दोरीने बांधून माझी मुलगी कुठे गेली आहे तिला घेऊन ये यासाठी त्यांना इलेक्ट्रिक खांबाला डांबून हाताने मारहाण करून शिवीगाळी केली होती. यामुळे त्यांच्या स आरोप यामध्ये आरोपीचे सोबत त्यांचे नातेवाईक पण होते. त्यानंतर मयताची पत्नी या राजश्री चौगुले या सुरेश पाटील यांना विनवणी करत होते की माझ्या पतीला सोडा, त्रास होतोय. त्यानंतर त्यांनी सोडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने मांगलेतील खाजगी दवाखान्यात उपचाराला घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यासाठी सांगितलं. तिथून ते शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे आले. डॉक्टरांनी तेथील ब्रॉड डेड असं घोषित केलेलं आहे. यामध्ये आम्ही सात आरोपींना अटक केली असून या तपासामध्ये यातील मुलगा आणि मुलगी जे पळून गेले होते त्यांनी मुलीने येऊन स्टेटमेंट दिलं दोघांनी, मुलीने व मुलाने, की आम्ही आळंदी येथे काल लग्न केलेलं आहे, स्वखुशीने स्वमर्जीने लग्न केलेले आहे. आम्ही लग्न करून इकडे संध्याकाळी ते पाच साडेपाचच्या आसपास आलेले होते.
Loknayak news.